मित्रांनो, तुम्हाला आता मी एक व्हिडिओ दाखवतो, तो काळजीपूर्वक बघा. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर काँग्रेसच्या अधिकृत पेजवरून सोडण्यात आलेला आहे. याच्यात तुम्ही जर लक्षपूर्वक बघितलं असेल तर धर्म अधर्म, सत्य असत्य या शब्दांवर नेमकं त्यांनी काय दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी जे इमेजेस वापरून त्यांची मानसिकता दाखवलेली आहे, तर हीच मानसिकता असलेली काँग्रेस आणि त्यांचे जे राष्ट्रीय नेते राहुल गांधी हे जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा याच महाराष्ट्रातल्या उद्धव ठाकरे व त्यांच्यासारख्याच इतरांनी याच राहुल गांधींना पायगाड्या घातल्या होत्या. याचाच काय अर्थ काढायचा? हेही त्याच विचारसरणीचे आहेत की इतकी लाचारी, सत्तेसाठी सत्तेचा मोह हा इतका की सगळ्या विचारसरणीत सोडून अगदी सावरकरांना असत्य म्हणणाऱ्या काँग्रेसशी हातमिळवणी.